नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुगड पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची हे दाखवणार आहे. त्याबरोबरच ही पूजा कोणत्या दिवशी करायची, भोगीच्या दिवशी की मकर संक्रांतीच्या दिवशी, तसेच एकूण खण किती आपल्याला आणायचे आहेत, ही पूजा कोणत्या वेळेत करायची आणि दुसऱ्या दिवशी या खणाचं किंवा या सुगडांचं काय करायचं, अशी सुगड पूजनाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या सणाला सुगड पूजनाला खूप महत्त्व आहे. एक प्रकारे ते सौभाग्याचं लेणंच आपण म्हणू शकतो. सुगड पूजन किंवा खणाची पूजा म्हणजे काय, तर या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं निघतात ती सर्व घटामध्ये भरून किंवा एका मातीच्या बोळक्यामध्ये भरून त्यांची पूजा केली जाते. यालाच आपण सुगड पूजन म्हणतो. काही ठिकाणी याला खण पण म्हणतात, काही ठिकाणी मातीची बोळकी, सुगड, लोटकी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. सुगड म्हणजे संक्रांतीच्या दिवसांमध्ये बाजारात मिळणारी अशी छोटी छोटी लहान मातीची बोळकी, बऱ्याच ठिकाणी याला खण म्हणतात. तर या संक्रांतीच्या दिवसामध्ये हे खण तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड मिळतात. तुम्ही ज्या रंगाचे सुगड दरवर्षी वापरता तसे सुगड आपल्याला बाजारातून आणायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, सुगड आपल्याला भोगीच्या दिवशी खरेदी करायचे असतात. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण खरेदी करू शकता, पण शक्यतो भोगीच्या दिवशी आपल्याला सुगड खरेदी करायचे आहेत. आणि आपण जेव्हा सुगड खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये जातो तेव्हा आपल्यासोबत हळदी कुंकू, थोडंसं तीळ, तांदूळ आणि तिळगुळ बरोबर घेऊन जायचं आहे. आणि बाजारातून सुगड खरेदी करण्यापूर्वी आपल्याला ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. सुगड किंवा खण कुठेही तुटलेले, फुटलेले, चिरलेले, टवके निघालेले नसावे याची खात्री करूनच आपल्याला सुगड खरेदी करायचे आहेत. आणि सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला हळदी कुंकू लावून त्या सुगडांची पूजा करायची असते. आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं, त्यामध्ये थोडे थोडे तीळ, तांदूळ आणि तिळगुळ टाकायचं आणि नंतर मग ते सुगड आपण घरी घेऊन येऊ शकतो. कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पूजायचा असतो, त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला आपल्याला नवीनच सुगड किंवा नवीनच खण खरेदी करायचे असतात. घरी आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते खण स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. काही ठिकाणी धुतले जातात, काही ठिकाणी धुवत नाहीत. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. पण आपण बाजारामध्येच सुगड खरेदी केल्यानंतर नवे कोरे खण पूजलेले असतात, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा स्वच्छ धुवून त्यांची पूजा करतो. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, मी आधी जे सुगड घेतले आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर त्या सुगडांना पाच पाच ठिकाणी असं हळदी कुंकू लावायचं आहे. आता काही जण भोगीला सुगड पूजन करतात तर काही जण संक्रांतीच्या दिवशी पण करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. भोगीच्या दिवशी सुगड आणून तुम्ही त्यांची हळद कुंकू लावून तीळ तांदूळ तिळगुळ टाकून पूजा करू शकता आणि संक्रांतीच्या दिवशी त्यामध्ये ओवसा भरून ठेवला तरीही चालू शकतं. तर ज्या दिवशी आपल्याला सुगड पूजन करायचं आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची आहे, कारण मकर संक्रांतीचा सण हा सूर्याला समर्पित आहे. सकाळी एका तांब्याच्या भांड्यामधून सूर्याला जल अर्पण करा. सूर्याची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. सूर्याला नमस्कार करायचा आहे. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम नमो भास्कराय नमः असा एखादा तुम्ही सूर्याचा मंत्र म्हणू शकता. त्यामुळे आपल्याला निरोगी आरोग्य लाभतं, उत्तम तेजाची प्राप्ती होते, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यानंतर मग आपण रोजची देवपूजा करून सुगड पूजन करू शकतो. आपल्या देवघरापाशी जागा असेल तर तुम्ही तिथे पण ही पूजा मांडू शकता. ताटात असे सुगड मांडून पूजा करू शकता किंवा दुसऱ्या जागी असा पाट मांडून पण तुम्ही पूजा करू शकता. ही पूजा सकाळीच करायची असते. पाटावरती नवं कोरं वस्त्र टाकून सर्वात आधी आपण दिवा लावून घेतला. दिव्याची हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून घेतली. दिव्याला नमस्कार करायचा. त्यानंतर कोणतीही पूजा आपण गणेश पूजनाने करतो, त्यामुळे गणपतीला मी आधीच अभिषेक करून घेतलेला होता. नसेल केला तर तुम्ही दुधाने स्वच्छ पाण्याने अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांची पण हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून घ्यायची, बाप्पांना नमस्कार करायचा. त्यानंतर सुगड मांडण्यासाठी आपल्याला पाटावरती छोट्या छोट्या अशा तांदळाच्या राशी करायच्या आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर सुगडांमध्ये भरण्यासाठी हा ओवसा आपल्याला आधीच तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही आदल्या दिवशी पण तयार करून ठेवू शकता जर वेळ नसेल तर. तर या सुगडांमध्ये मी ओवसा भरण्यासाठी ऊसाचे तुकडे, बोरं, त्यानंतर ज्वारीचं कोवळं कणीस, भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे घेतलेले आहेत. त्याबरोबरच यामध्ये ओले हरभऱ्याचे घाटे पण घालतात, आता सध्या मला ते मिळाले नाहीत. त्याबरोबरच काही जण गव्हाच्या लोंब्या किंवा काही जण पावटा, वांग, तिळाचे लाडू हे सर्व साहित्य घातलं जातं. काही जण पेरूचे तुकडे, अशा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं साहित्य घालण्याची पद्धत आहे. तर या दिवसांमध्ये आपल्याला ज्या ज्या भाज्या मिळतील, हरभरा, ऊस, बोरं, भुईमुगाच्या शेंगा, गाजर हे सर्व साहित्य आपण त्यामध्ये घालू शकतो. आणि यामध्ये ना मी असे ऊसाचे घेवडा, गाजर आणि त्यासोबतच जो हुरडा घेतलेला आहे त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत की आपल्याला सुगडांमध्ये व्यवस्थित भरता येऊ शकतं. तर असा ओवसा मी तयार करून घेतलेला आहे आणि तो सगळा आपण मिक्स करायचा आहे. एक एक सुगडामध्ये घालण्याऐवजी असा आपण सगळा मिक्स केला तर आपल्याला सोपं पडतं. आदल्या दिवशीच आपण करून ठेवू शकतो. सुगड खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासिनीचे पाच सुगड आणि एक पंती किंवा एक झाकणी अशा प्रकारे आपल्याला खरेदी करायचं आहे. तुमच्या घरामध्ये किती सुवासिनी असतील त्या प्रत्येकीचे पाच पाच सुगड आणि एक पंती अशा प्रकारे आपण घ्यायचं. जर दोन सुवासिनी असतील तर दहा सुगड आणि दोन पंत्या अशा प्रकारे आपण खरेदी करू शकतो. काही जण सात पण सुगड घेतात, एक देवाचं आणि एक तुळशीचं म्हणून, आणि काही जण ह्या पाच पैकीच एक तुळशीजवळ ठेवतात आणि एक देवाजवळ ठेवतात. काही जण तुळशीचे वेगळीच असे पाच सुगड घेतात. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करू शकता.
तर हे सुगड मी अशा तांदळाच्या राशींवरती ठेवले. त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला थोडे थोडेसे तीळ टाकायचे आहेत, त्यानंतर थोडेसे तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत. तीळ आणि तांदूळ तुम्ही मिक्स करून टाकलं तरी चालू शकतं. त्यानंतर तिळगुळ आपल्याला टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचे लाडू टाकू शकता. त्यानंतर अशा प्रकारे आपण जो ओवसा तयार करून घेतलेला होता तो आपल्याला सर्व सुगडांमध्ये असा गच्च भरून घ्यायचा आहे. सुगड आपल्याला हे सर्व साहित्यांनी गच्च भरून घ्यायचे आहेत. आणि हा ओवसा करताना आपल्याला थोडासा जास्तीचाच करायचा आहे, कारण सुगडांमध्ये भरून ते थोडंसं शिल्लक ठेवायचं असतं. त्याबरोबर आपल्या घरातील देवांना वाहायचं असतं, संक्रांतीच्या दिवशी घरातील तुळशीला वाहायचं असतं. आपण ज्या ठिकाणी ओवसायला जाणार आहोत, ज्या मंदिरामध्ये, तर त्या देवीला वाहायचं असतं. आपल्या घरी हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं असतं. त्यामुळे थोडंसं जास्तीचंच करायचं. असं सर्व सुगडांमध्ये vaan भरून घेतल्यानंतर आपण जी पंती घेतली होती त्यालाही आपण पाच ठिकाणी असं हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तीळ तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यामध्ये हळदी कुंकू किंवा काही जण गुलाल टाकतात, जे तुमच्याकडे टाकलं जातं हळदी कुंकू किंवा गुलाल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे सर्व सुगड भरल्यानंतर ही पंती आपल्याला मधल्या सुगडावरती ठेवायची आहे. अशा प्रकारे सर्व सुगडांमध्ये ओवसा भरल्यानंतर त्या पंतीमध्ये तीळ तांदूळ गुलाल ठेवल्यानंतर आपल्याला सुगडांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि सुवासिनीने स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. म्हणजे सुगडांची पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, थोड्या अक्षता व्हायच्या, फुलं असेल तर फुलं व्हायची. त्या सुगडांना सर्वात शेवटी आपल्याला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. संक्रांतीच्या दिवशी अनेक जण तिळगुळाच्या पोळ्या करतात, काही जण पुरणाच्या पोळ्या करतात, त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोडाधोडाचे पदार्थ बनवलेले असतील त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. या ठिकाणी मी साखरेचा हलवा आणि तिळगुळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळपासच्या मंदिरात शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना ओवसायला जातात आणि सर्व स्त्रिया तिथे पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, एकमेकींना ओवसतात. आपल्यापैकी मोठ्यांना नमस्कार करायचा, सर्व आपली पूजा झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा. आपल्या परिवारासाठी सुख शांती समृद्धी सूर्यासारखे उत्तम तेज आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं, मनोभावे नमस्कार करायचा. आणि मग अशी सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला ते सर्व सुगड किंवा खण एका नव्या कोऱ्या कपड्याने झाकून ठेवायचे असतात. याचं कारण म्हणजे आपल्याकडे जे काही विपुल आहे, जे काही आपलं vaan आहे ते जगाला दिसू नये, उघडं पडू नये आणि ते आपल्याकडे सदैव टिकून राहावं म्हणून ते झाकून ठेवलं जातं, अशी पद्धत आहे पूर्वीपासून. आणि त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण ओवसायला जाताना त्यामधील दोन सुगड आपल्या ताटामध्ये ठेवायचे, ते सुद्धा आपल्याला एका रुमालाने झाकून ठेवायचे असतात आपल्या ताटामध्येच. आणि त्याबरोबरच आपण ज्या पंतीमध्ये तीळ तांदूळ गुलाल ठेवला आहे ते सुद्धा आपण घ्यायचं आहे आणि त्यातीलच तांदूळाने स्त्रियांना ओवसायचं असतं. त्या तीळ तांदूळाने काही जण आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्येच हे सुगड असे दान केले जातात. काही जण फक्त सुगडांमधील वाण घालतात ओटीमध्ये किंवा काही जणांनी वाण शिल्लक ठेवलेलं असतं ते स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात. जसे तुमच्याकडे असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आपण मंदिरात जाताना सुद्धा ते वाण घेऊन जायचं आणि तिथे पण देवीला वाहायचं असतं. अशा प्रकारे ओवसायला जाताना आधी देवघरातील देवांना, नंतर विठ्ठल रुक्मिणीला, त्यानंतर घरातील तुळशीला ओवसायचं, नंतर आपण ज्या मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहोत त्या देवीला ओवसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना ओवसायचं. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि काही वाण जर उरलं असेल, म्हणजे आपण जे मिक्स भाज्या केल्या होत्या ते वाण जर उरलं असेल तर आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं. हळदी कुंकासाठी जेव्हा आपल्या घरी स्त्रिया येतात त्यांच्या ओटीमध्ये आपण घालू शकतो. किंवा हे सुगड आपण आपल्या पशीच ठेवले तरीही चालतील. यातील जो ओवसा आहे तो आपण गाईला खाऊ घालू शकतो किंवा दान करू शकतो किंवा स्त्रियांच्या ओटीमध्ये घालू शकतो. काही जण आहे असेच सुगड स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात किंवा काही जण फक्त त्यातील वाण घालतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजा किंवा खणाची पूजा कशी करायची हे एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, अनेक मैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.